नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्याच्या कोथळा गावात दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्रीमत भगवत गीता सप्ताहाचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील कोथळा जुना या गावात मागील 40 वर्षापासून भगवद्गीतेचा सप्त्याचा कार्यक्रम होत असतो. ह्या वर्षीसुद्धा 28 ऑक्टोबर 2025पासून सुरू झालेला हा सप्त्याचा कार्यक्रम 6 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे आज काल्याच्या कीर्तनाने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पंचकोशीतील अनेक माहेरवासी महिला, पाहुणे मंडळी तसेच भजनी मंडळी हजर झालेले होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या मान्यवरांनी कार्य केले त्यांचा सन्मान या कार्यक्रमात श्रीफळ देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाला आवर्जून डॉक्टर संजय पवार, अग्निबाणचे संपादक डॉक्टर ambejogaikar, उपसभापती, त्याचबरोबर पंचक्रोशीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कमल किशोर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व उपाध्यक्ष विनोद शिंदे यांच्या प्रयत्नाने हा कार्यक्रम अतिशय भव्य आणि दिव्य असा साजरा झालेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम पुरुषोत्तम महाराज शिरपुलकर हे सप्तेचे कार्यक्रमाचे प्रवचन देणारे प्रमुख असतात आणि त्यांच्याच प्रवचनाने हा कार्यक्रम हा होत असतो. मागील 40 वर्षापासून हा कार्यक्रम कोथळा गावामध्ये होत आहे आणि तो निरंतर सुरू आहे. अतिशय उत्कृष्ट असे प्रवचन, समाज प्रवचन, व्यसनमुक्तीचे कार्यक्रम तसेच अनेक उपक्रम या कार्यक्रमातून राबविले जात आहेत. आपण पाहत असाल समोर कीर्तनामध्ये आज दहीहंडीचा आणि आरतीचा कार्यक्रम होणार आहे. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी दहीहंडी फोडून संपन्न होणार आहे. हा दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम, या कार्यक्रमाची दहीहंडी कृष्णा कदम यांच्या हस्ते फोडण्यात आली आणि सर्वांना प्रसाद वाटण्यात आला.
कोथळा गावामध्ये अतिशय आनंदाचे आणि प्रसन्नतेचे वातावरण पाहायला मिळे. रोज सकाळ आणि संध्याकाळ अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता आपण पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.
समाधान आता उठावेसे मना येत नाही नारायण.
चला, हा सुरू करा पुढे.
हॅलो.
प्रेम.
तुका वाहे टाळी उभा सन्मुख जवळी आज पुरले
नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेमात प्रेम आरती गोविंदाची भवानी.